धुळे तालुक्यात भीषण पाणीटंचाई ग्रामस्थांना घ्यावं लागत आहे साठ रुपये ड्रमने विकत पाणी एकीकडे एक राज्यात राजकीय वातावरण लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तापलेले असताना दुसरीकडे मात्र विविध भागात पाणीटंचाईचा प्रश्न गंभीर झाला आहे धुळे जिल्ह्यात देखील भीषण पाणीटंचाई निर्माण झाली असून नागरिकांची पाण्यासाठी वणवण भटकंती सुरू झाली आहे धुळे तालुक्यातील मोरशिवडी जुन्नोर या परिसरात ऐन उन्हाळ्यात भीषण पाणीटंचाई निर्माण झाली असून टँकरद्वारे गावाला पाणीपुरवठा करण्याची वेळ आली आहे तर दुसरीकडे ग्रामस्थांना साठ रुपये ड्रम याप्रमाणे पाणी खरेदी करावे लागत आहे गावातील विहिरी पूर्णपणे आठल्या असून कोरडा ठाक पडलेल्या विहिरी भीषण पाणी टंचाईचा वास्तव दाखवत आहेत गावापासून दीड ते दोन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गाव असलेले पाणी हंडामध्ये भरून आणण्याची वेळ महिलांवर आली असून गुरांना पाजण्यासाठी लागणारे पाणी देखील खरेदी करावे लागत आहे एकीकडे शेतीचे मोठ्या प्रमाणावर झालेले नुकसान आणि दुसरीकडे भीषण पाणीटंचाई यामुळे पाणी खरेदी करण्यासाठी गाठीशी पैसा नसताना देखील जास्तीचे पैसे मोजावे लागत आहेत जिल्हा प्रशासनाने विहिरी अधिग्रहित करण्यासह हो, कोणत्याही उपाययोजना केलेल्या नसल्याने ग्रामस्थांना या पाणीटंचाईच्या संकटाला सामोरे जावे लागत आहे पावसाळा सुरू होण्यास अजून काही दिवस शिल्लक असले तरी दुसरीकडे मात्र प्रशासनाने पिण्यापुरते पाण्याची सोय करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे नमस्कार माझं नाव सोनू मराठे मी मुरसोडी या गावात राहतो या गावात आता जवळजवळ साठ रुपये प्रमाणे आम्हाला ड्रम पाण्याचा विकत घ्यावा लागतो सर्वसाधारण माणसं ठीक आहे पण आता आमच्या गावात म्हणजे दुधाचं उत्पन्न जास्त असल्यामुळे प्रमाण ही जास्त आहे त्याच्यामुळे एका माणसाकडे सहा सहा सात सात आहेत त्या एका त्या पाणी प्यायसाठी एक एक ड्रम लागतो साधारणतः एक हजार लिटर पाणी विकत घेणं हे सर्वसाधारण माणसाला शक्य नाही तरी सुद्धा ग्रामपंचायत ही पाण्याचं प्रॉब्लेम सॉल्व्ह करणे काय तुमची मागणी आहे आमची मागणी एकच एक जेणेकरून ते कमीत कमी गावी टँकर टाकावे नाही गाळ काढला झाला पाहिजे त्याला फुटेल या त्या गोष्टी त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे लक्ष द्यायला तयार नाही जो तो फक्त राजकारणा पाणी टाकले पाहिजे धुळे जिल्ह्यातील मोरशेवडी गावात आपले स्वागत आहे मी जितेंद्र पाटील बोलतोय आमच्या गावात खूप पाण्याची टंचाई आहे हे आत्ताच नव्हे तर खूप वर्षापासून पाण्याची टंचाई आहे विहिरीतील गाय सुद्धा काढला जात नाही आणि विहिरीत पाण्या फार दूर पाणी आणावं लागतं साठ सत्तर रुपये ड्रम ने पाणी विकत घ्यावं लागते त्याच्यामुळे प्रशासनाने विहिरीत टँकर टाकून पाण्याची समस्या मिटवावी जेणेकरून लोकांना हेरसांनी होणार नाही आणि लोकांची समस्या मिटली जाईल पाण्याची समस्या मिटली जाईल त्याचप्रमाणे जर बघितलं तर दोन दोन तीन तीन किलोमीटर दूरून पाणी आणावं लागते ला त्याच्यामुळे प्रशासनाने मोरशेवडी गावाकडे लक्ष द्यावे आणि विहिरीत टँकर टाकले जावे जेणेकरून लोकांना पाण्याची गैरसोय होणार नाही आणि त्या विहिरीच्या अगोदर गाय काढून नंतर पाणी टाकले जावे ही विनंती भूषण गर्दे मी मोरशेवडी या गावाचा नागरिक गावा आहे आणि ऍक्च्युअली गावामध्ये एकंदरीत खूप पाण्याची टंचाई भासत आहे दादा मला सांगा ज्यांच्याकडे रोजगार आहेत ते पाण्याचा प्रश्न सोडवू शकतील किंवा विकत पाणी घेऊ शकतील परंतु जे माझे गोर गरीब बांधव आहेत ते कुठून पाणी घेतील आपण प्रश्न एक निर्माण होतो त्याच्यामुळे प्रशासनाला माझी एक कळकळीची विनंती की त्यांनी पाण्याचा प्रश्न सोडवावा धन्यवाद प्रशासनाने आमच्या गावात टँकरची सोयीत उपलब्ध करून द्यावी ही आमची ग्रामस्थांची मोरशेवडी गावाची मागणी आहे देऊन मुळा या गावात पाण्याची पुर, बिबीर परिस्थिती झालेली आहे पाणी पिऊन उंचीच आहे लोक पुरे पाणी नळाला पाणी सुद्धा येत नाही काही येत नाही या गावाचा विकास कुणी करून राहिले ग्रामपंचायत बी लक्ष नाही देऊन राहिले कोणीच देऊन राहिले सरपंच लोक बघते सरपंच लोक काही काम करत नाही धाम करत नाही काही पाणी लक्ष दुर्लक्ष करते हे लोक पाणी टँकर बी येत नाही काही येत नाही काही येत नाही कोणत्या आम्ही आता एक किलोमीटर झालं पाणी आणून घाल नाही एक किलोमीटर पाणी आणून राहिलेलं नाही जर दोन किलोमीटर पाणी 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 रिटर्न ते पूर्ण बाजू हो राहिली उन्हाळ्यात होत काही पाणी दूर आलं ना, पाणी नाही चारा नाही कोणता आमदार लक्ष देत नाही तुम्हीच देत नाही इकडे लक्ष दोन महिला गावातील ती खूप परिस्थिती कठीण झालेली आहे लोकनायक न्यूज